नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सहावी यामधील विषय भूगोल प्रकरण तिसरे पृथ्वीगोल नकाशा तुलना व क्षेत्रभेट याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या प्रश्न उत्तरांना. यामधील पहिला प्रश्न आहे, द्विमित व त्रिमित साधनांची वैशिष्ट्य कोणती? आणि आता याचं आपण उत्तर पाहूया. प्रथम आपण द्विमित साधनांची वैशिष्ट्ये पाहू. त्याची वैशिष्ट्ये आहे, पहिलं, नकाशे हे द्विमिती असतात. दुसरं, द्विमिती घटकाला लांबी आणि रुंदी असते. लांबी आणि रुंदी त्याचे क्षेत्रफळ तयार होते. आणि आता त्रिमित साधनांची वैशिष्ट्ये आहे, पृथ्वीगोल हा त्रिमित असतो. त्रिमितीय वस्तूला लांबी, रुंदी आणि उंची असते. तीनही गोष्टी मिळून त्याचे घनफळ तयार होते. हा होता आपला पहिला प्रश्न. आता दुसरा प्रश्न पाहूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण यामधील दुसरा प्रश्न पाहणार आहोत. अगदी छोट्या पृथ्वीगोलावर कोणकोणत्या बाबी दाखवता येतील? आणि आता आपण याचं उत्तर पाहूया. अगदी छोट्या पृथ्वीगोलावर प्रमुख अक्षवृत्ते व रेखावृत्ते दाखवता येतील. तसेच पृथ्वीवरील भूभाग, देश, बेट, सागर, महासागर इत्यादी बाबी आपल्याला दाखवता येतील. आता आपला प्रश्न तिसरा आहे, पृथ्वीवर होणारे दिवस व रात्र संकल्पना कोणत्या साधनाने समजून घेणे सोपे जाईल? आणि याचं उत्तर आहे, पृथ्वीवर होणारे दिवस व रात्र संकल्पना आपल्याला पृथ्वीगोल साधनाने समजून घेणे सोपे जाईल. हे होतं या प्रश्नाचं उत्तर. आता पुढचा आपण चौथा प्रश्न पाहणार आहोत. तुमचे गाव शहर दाखवण्यासाठी कोणते साधन उपयोगी पडेल? आणि याचं उत्तर आहे, आमचे गाव शहर दाखवण्यासाठी नकाशा हे साधन उपयोगी पडेल. आणि आता आपण शेवटचा प्रश्न पाहणार आहोत. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज नेता येईल असे साधन कोणते? आणि याचं उत्तर आहे, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नकाशा सहज नेता येईल असे साधन आहे. येथेच आपला प्रकरण तिसरा याचा स्वाध्याय संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.